धुळे तालुका मच्छीमार सहकारी संस्था व पंच कमिटीच्या आदेशान्वये साडे चार लाख कटला रऊ मत्स्य बीज नकाणे तलावात सोडले. याबाबत वृत्त असे की धुळे शहरालगत असलेल्या नकाणे तलावात नकाणे तलाव हा पूर्ण भरल्याने गेल्या काही दिवसापूर्वी धुळे तालुका मच्छीमार सहकारी संस्थेच्या वतीने पंच कमिटीच्या मार्फत एक बैठक घेण्यात आली. या बैठकीत धुळे तालुका मच्छीमार सहकारी संस्थेचे सहाय्यक आयुक्त, धुळे जिल्हा मच्छीमार सहाय्यक आयुक्त गायकवाड साहेब यांच्या मार्गदर्शनात व पंच कमिटी यांच्या मार्गदर्शनात नकाणे तलावात मत्स्यबीज सोडण्याचा ठरल्यानंतर आज दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी धुळे जिल्हा मत्स्य सहाय्यक आयुक्त गायकवाड यांच्या व पंच कमिटीचे पदाधिकारी साहेबराव फुलपगारे, सीताराम फुलपगारे, किसन फुलपगारे, किशोर फुलपगारे, संजय फुलपगारे यांच्या मार्गदर्शनात साडेचार लाख मत्स्यबीज या ठिकाणी गुजरात राज्यातून वाल्लोड येथून आणून नकाणे तलावात सोडण्यात आले. यात सर्व मत्स्य व्यव-, व्यावसायिकांनी आपल्या स्वखर्चाने या ठिकाणी सदर हे मत्स्यबीज या ठिकाणी सोडले. तर साडेचार लाख मत्स्यबीज सोडले असून ज्यात प्रामुख्याने तीन लाख कटला, दीड लाख रऊ मासे मत्स्यबीज या ठिकाणी सोडण्यात आले. यानंतर तीन लाख मत्स्यबीज अजून सोडले जाईल असा देखील यावेळेस सांगण्यात आले. तर मत्स्य व्यावसायिकांना एक ऊर्जा मिळणार असून यामार्फत मत्स्य व्यावसायिकांना रोजगार देखील उपलब्ध होणार आहे. त्यामुळे मत्स्यबीज सोडताना या ठिकाणी मत्स्य व्यावसायिकांकडून एक आनंदाचे वातावरण दिसून आले. तर यावेळी प्रसंगी सुवालाल ढोले, बाला भोई, दिगंबर भोई, किशोर भोई, संतोष भोई, सुभाष भोई, युवराज भोई, कैलास भोई, चंद्रकांत भोई, सुभाष मालचे पोलीस पाटील चित्तोड, श्रावण नाईक, अंकुश भोई, मयूर भोई, आनंदा भोई, विक्की ढोले, बंटी ढोले, बुटा भोई, पिंटू भोई, सचिन भोई, प्रमोद भोई, छल्लम भोई, परशुराम भोई आदी सर्वच मत्स्य व्यावसायिक या ठिकाणी उपस्थित होते.
आम्ही सर्व धुळे तालुका मच्छीमार सहकारी संस्थेचे मच्छीमार सभासद यावर्षी सन दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस पर्यंत पंच कमिटी व मच्छीमारांची मीटिंगमध्ये हे ठरवण्यात आलं की मच्छीमारांनी तलाव करावा, स्वखर्चाने मत्स्यबीज टाकावं असं पंच कमिटीने ठरवलं व सर्व क्रियाशील मच्छीमार आणि इतर जे ज्यांच्या रोजीरोटीचे व्यवसाय आमचे मच्छीमार त्यांच्या सर्वांनी स्वखर्चाने नकाणे तलावात आज साडेचार लाख मत्स्यबीज टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये तीन लाख मत्स्यबीज हे कटला जातीचे आहे आणि दीड लाख मत्स्यबीज हे राऊ आहे.
ते आचा अतिशय चांगल्या प्रकारच्या हाफ बोटुकली आणि फ्राय साईजचे बीजवही आम्ही या नकाणे तलावात सोडलेले आहे. तुम्ही पाहू शकता की मोठी वीस फुटी चारशे सात आणि एवढे स्ट्रे आणि एवढे थैले या ठिकाणी सबूत म्हणून पडलेले. ते आम्ही मच्छीमारांनी या तलावाचे संरक्षण करायची जबाबदारी, तलाव फी भरायची जबाबदारी, तसेच वीस टक्के संस्थेला प्रति किलो मागे वीस रुपये द्यायचे आम्ही सर्व मच्छीमारांनी कबूल केलं आहे. व संस्था कशी पुढे येईल व संस्थेमध्ये उत्पन्न पैसे रूपी शिल्लक राहतील ते त्या उद्देशाने मच्छीमारांचे कल्याण होईल, त्यांच्या कुटुंबाच्या रोजगाराचा प्रश्न मिटेल व मच्छीमार कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न हा सुटणार आहे. आणि आम्ही तलावाचं सर्वस्वी संरक्षण करून या ठिकाणी लक्ष ठेवणार. मत्स्यबीज चार पाच महिन्यामध्ये हे वाढीस येणार आहे, किलो तीन पावचा कटला राहू होणार आहे, त्यानंतरच मच्छीमारांना रोजगार भेटेल. तोपर्यंत आम्ही तलावाचे संरक्षण करणं, येणं जाणं सर्व गोष्टी या मच्छीमारांना करावं लागतात. खूप मोठं भांडवल लागतं. आम्ही दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस हजारचे मत्स्य जाडे घ्यावं लागतात. या अशा पद्धतीने आमच्या एक रात्री बेरात्री अपरात्री येणं जाणं सर्व गोष्टी मच्छीमारांना करावं लागतात. ऊन तानाची पर्वा न करता, पावसाची पर्वा न करता आमच्या पारंपरिक व्यवसाय मच्छीमार बांधव करतात आणि या कष्टरूपी जीवनामध्ये आपला उदरनिर्वाहासाठी हा तलाव संस्थेच्या धुळे तालुका मच्छीमार सहकारी संस्थेच्या ताब्यात आहे. आणि सर्व क्रियाशील मच्छीमारांनी आज या ठिकाणी साडेचार लाख मत्स्यबीज टाकलेलं आहे आणि पुन्हा आम्ही तीन लाख मत्स्यबीज या ठिकाणी येत्या आठ दिवसामध्ये टाकणार आहोत.